नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भारतीय जनता पार्टी अकोला तर्फे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जाहीर निषेध आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचा करण्यात आलेल्या अपमानाच्या निषेधार्थ भाजपातर्फे आज दिनांक 30 मे 2024 रोजी अकोला येथे जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सर्व भाजपा पदाधिकारी व महानगर मंडळ पदाधिकारी यांची निषेध आंदोलनामध्ये उपस्थिती होती.
आंबेडकर का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का. जितेंद्र आव्हाड, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
विकसित भारत बनत आहे तेव्हा जातीवाद निर्माण करून आणि विरोधक म्हणून विरोधकाची उपेक्षा न करता विविध विषय जितेंद्र आव्हाडकरता करण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रभू श्रीरामाचा अपमान करणं असेल. विरोधक वारंवार म्हणतात की भारतीय जनता पार्टी एनडीएच्या जर 400 सीटा आल्या तर संविधान राहणार नाही, परंतु ज्यांनी संविधान बनवलं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमानही त्यांनी केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षांनी अशा लोकांना आपल्या पक्षामध्ये ठेवावं की नाही ठेवावं हा विचार केला पाहिजे आणि याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी पूर्ण भारतामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा जाहीर निषेध करत आहे. आम्ही तीव्र निषेध करून माननीय आव्हाड साहेब यांनी यापुढे माफी मागितली पाहिजे असं त्यांना सांगतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.